असावी. हे सगळं जग आनंदाने भरून टाकीन. या वेडानं झपाटलेली माणसं. मी म्हणतो जगताला आनंदी करण्याचं ठरवा आणि त्याच्यासाठी काम करा, ते व्यसन असावं. विठ्ठला. हो श्रोते हो, हे फिल्म इंडस्ट्रीतून येणारं मुस्लिमांचं आक्रमण आहे. दुसरं शिक्षणाच्या मार्गाने ख्रिश्चनांचं आक्रमण आहे. भयानक आहे. आपला धर्म कंप्लीट बाजूला काढायला घेतलाय आणि याच्याबद्दल कोणीच बोलत नाही, हे पण नवल आहे. ग कशाचा? ग गणपतीचा आहे. ग गणपतीचा आता पुस्तकात, मग ग गवताचा. देवातून जनावरात आणले आपल्याला. विठ्ठला. आता का शिकायला लालू आहे? विठ्ठला. म्हणजे शिक्षणातून ख्रिश्चनीकरण चालू आहे. टिकल्या गेल्या, टिकल्याच नाही ते, आता बांगड्या गेल्या, सगळं चाललं. आम्ही थांबू शकत नाही. आणि उरलं सोशल मीडियातून येणारं एक पिवळं आक्रमण आहे. आपला कोणताही सण असो, आपला कोणताही उत्सव असो की त्याच्यावर टीका सुरू. तुमचा राम असा, तुमचा राम तसा. मी एकाला म्हटलं राम जसा आहे तसा आहे, आमचा आहे, तू दिल्या घरी सुखी राहा. विठ्ठला. आमचा आम्हाला प्रिय आहे ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? या आक्रमणांना आपण जाणलं पाहिजे. ख्रिश्चन धर्माचं मोठं आक्रमण आहे सध्या. फुकट पुस्तकं मिळतात, फुकट भेटल्यावर आपण कुठं पण उपस्थित आहोत. हो, मला वाटतं विचार याचा जरूर केला पाहिजे. आपल्यासारखंच कॉपी करून पाहतात ते, पण सावध व्हा, सजग व्हा. नगर जिल्ह्याला सगळ्यात मोठा बळी पडलाय सध्या. मला काय नवल सांगायचंय, त्यांनी आपले गरजू लोक शोधले, उपवासी लोक शोधले आणि त्यांना बिघडवलं, बरोबर आहे. पण बासरीवाला थोडा गप बसणार आहे. इस्कॉन मंदिरात कधी जाऊन आला? हरे कृष्णा, बिचारांना बोलता येत नाही, ते कृष्ण म्हणत नाही, कृष्णा म्हणतात. आता कृष्णा म्हणजे द्रौपदी. विठ्ठला. हरे कृष्ण हरे कृष्ण. ते साड्या नेसून त्या मुली, गळ्यामध्ये तुळशीच्या माळा, कपाळाला ऊर्ध्वपुंड्र वैष्णवी गंध, हातामध्ये जपमाळ, तुळशीची सेवा. आहेत कुठल्या युरोप अमेरिकेतल्या पुरी इथे येऊन, आणि आपले कळतच नाही. असं वाटतं लंडनला माहेर ना पॅरिसला सासर. विठ्ठला. त्या तिथून इथं आल्या. मला काय म्हणायचं आहे, मध्ये एक ती थीम आली होती, आर्ट अँड आर्टिस्ट. काहीतरी घडलेलं दाखवायचं आणि ते कोणी केलं ते दाखवायचं. मग या फॉरेनर मुली हरे कृष्ण जप करत बसतात, हे आर्ट आहे. आर्टिस्ट कोण आहे? बासरीवाला. विठ्ठला.
सगळ्या जगाला वेड करून सोडलं. ज्ञानोबाराय म्हणतात मी त्याला पाहिलं हे पहिलं नवल, आणि तो दिसला जसा ते सुद्धा नवल आहे. नवल देखिली कृष्णरूपी बिंब. कसा आहे तो परमात्मा? सावळी स्वयंभू मूर्ती हरीजी. तो परमात्मा सावळा आहे. तेवढ्यामध्ये विटेवर उभा आहे तो तर सावळा नाही, तो गोरा आहे. जगद्गुरु शंकराचार्यांनी त्याच्या त्या दिसणाऱ्या गौरवर्णाला ध्यानात घेऊन स्तोत्र रचलंय, त्याला नाव पांडुरंगाष्टक आहे. हा पांडुरंग झाला कसा? हा होता सावळा, मग गोरा दिसतो कसा? हा गाई चारायला रानात जायचा आणि तिकडून इकडं आलाय, गोकुळाहुनी झाला येता. गाई चारत असताना ते काम करताना त्याला घाम आला. घाम काम करणारालाच येतो. तो घाम आल्यानंतर गाईच्या खुरानी ती धूळ उडायला लागली आणि ती उडालेली धूळ याच्या चेहऱ्यावर बसली. त्याच्यामुळं हा सावळा होता पण तो पांडुर रंगाचा दिसू लागला. तो पावडर लावत नाहीये. विठ्ठला विठ्ठला. असा तो सावळा आता गौरवर्णाचा दिसतो. स्वयंभू नाही घडविला नाही बैसवला, तो तसाच्या तसाच आलाय. नेनो ब्रह्ममार्ग चुकली, उघडे पंढरपुराशी आले. मी त्या परमात्म्याला अशा स्वरूपात पाहिलं हे नवल. जरा आणखी सोपं बोलू, ज्ञानोबारायांनी पांडुरंग परमात्म्याला पाहणं हे कृष्णातल्या कृष्णात पण नवल आहे. कारण का, कृष्ण आणि असा शक्यच नाही. त्याचं नावच आहे बाकी बिहारी. तो असा भारतभर फिरलाय. उत्तर प्रदेशामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा होते त्यावेळेला जेव्हा गोकुळात तो लोणी चोरतो तेव्हा तो माखन चोर आहे. वृंदावनामध्ये वेणुवादन करतो तेव्हा तो बंसीधर आहे. राजस्थानात गोवर्धन उचलतो तेव्हा तो गिरीधर आहे. आणि प्रत्येक ठिकाणी याच्या पोज निराळे आहेत. हा गोकुळात असतो तेव्हा तळवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, तो तसा निघाला. वेणुवादन करताना त्रिभंगी देवडा ठाण मांडोनी आमाई, कल्पद्रुमातळी वेणू वाजवीत आहे गोविंदो माई गोपाळू. तो वाकडा आहे, नुसता वाकडा नाही, तीन ठिकाणी वाकडा आहे, पायात, कमरेत आणि मानेत. हे त्यांनी कुबजेला समजावताना सांगितलं, कारण ती तीन ठिकाणी वाकडी होती. आणि हा तिला म्हणाला, हे सुंदरी. ती ऑब्जेक्शन घेते, मी सुंदर कशी काय? ते म्हणाले, सुंदर असण्यासाठी तीन ठिकाणी माणूस वाकडाच लागतो. विठ्ठला.
मला श्याम सुंदर म्हणतात का नाही? म्हणे हो. मग मी पण वाकडा आहे, तू पण वाकडी आहे, जमलं आपलं. मला काय म्हणायचंय, भगवान तिथे बंसीधर होतात, राजस्थानात गेल्यावर ते गिरीधर होतात, द्वारकेचा तो राणा होतो. असा भगवान फिरत फिरत भारतभर तो गेलाय. उत्तर भारतात तप करायला तोच बद्रीनाथ होतो, राज्य करायला द्वारके द्वारकानाथ होतो, जेवायला पुरीला जातो तेव्हा जगन्नाथ होतो आणि झोपायला दक्षिणेत जातो तेव्हा रंगनाथ होतो. विठ्ठला. त्याला पंजाबामध्ये गोविंद म्हणतात, राजस्थानामध्ये श्रीनाथ म्हणतात, गुजरातमध्ये द्वारकानाथ म्हणतात, कर्नाटकात श्रीकृष्ण म्हणतात. पुढे तो आंध्राकडे गेला की त्याला व्यंकटेश म्हणतात, त्याला तमिळनाडूमध्ये अय्यप्पन म्हणतात, त्याला ओडिशामध्ये जगन्नाथ म्हणतात, त्याला उत्तर भारतामध्ये बंसीधर म्हणतात, त्याला बाकी बिहारी म्हणतात. त्याच परमात्म्याला महाराष्ट्रात आल्यावर पांडुरंग किंवा विठ्ठल म्हणतात. त्याच्या सगळ्या पोच आणि तो ज्या महाराष्ट्रात उभा आहे ती पूर्ण निराळी आहे, पण तिकडं तो असा बाकय बिहारी आहे. आणि ज्ञानोबारायांनी याला पाहिल्यावर नवल का वाटलं? कारण हा उभा आहे. समचरण सरोजम सांद्र नीलांबुधाभम जघन निहित पाणी मंडनम मंडनानाम, असंच म्हणायचं ना. समचरण शरण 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 विठ्ठला विठ्ठल. महाराष्ट्रात सगळ्या प्रॉडक्टचे कस्टमर आहेत. विठ्ठला. हो. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला
हो. फक्त एवढंच आहे की प्रॉडक्ट बद्दल काही पण रिव्ह्यू झाला तरी प्रॉडक्ट माघारात नाही घ्यायचं. विठ्ठला. कॉन्फिडन्स हल्ला नाही पाहिजे. कितीही हल्ला झाल्यावर आयुष्य करी उणे परिमज आवडो कीर्तने. विठ्ठला विठ्ठला. हो हो. हा विटेवर उभा राहिला ना तर कमरेवर हात, विटेवर पाय, पाय पण सरळ. लोक बघायला लागले, ते त्याला विचारू लागले, तू तर ते वृंदावनात असा काय, असा काय, असा काय, हे असं सरळ कसं काय, केव्हापासून? भगवान म्हणतात गपचूप पाया पडा निघा. तर पण ते तुम्ही सरळ कसे काय, आम्हाला नवल वाटलं तुम्हाला बघून, नवल देखील आहे, तुम्ही अशी सरळ कशी काय? भगवान म्हणतात नीट निघा, आता तोंड उघडायला लावू नका. म्हणाले का? माणूस कुठं कसा पण असलं तरी सासूरवाटी ते सरळच राहावं लागतं. विठ्ठला. हो, कारण कृष्ण उत्तर प्रदेशाचा नागरिक आहे, राजस्थानचा देव आहे, गुजरातचा राजा आहे, म्हणजे राजा गुजरातचाच आहे.
काल बालदिन होता ना, बालदिन. आणि बालदिन म्हणजे कोणाचा बाळांनो सांगा? पंडित जवाहरलाल नेहरू. लोकांना अंदाजच आला नाही की बालदिनला रिझल्ट ठेवलाय आणि पंडित नेहरूंना फुल आवडतं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. बरं मग जे फुल आहे ते हाप येणारच नाही, ते फुलच आलं. विठ्ठला. हा, फक्त गुलाबाचं कमळ झालं एवढंच आहे ना, दुसरं काय आहे त्यात? देव गुजरातचा राजा आहे, कर्नाटकचा पाहुणा आहे, जाऊन आलाय, जाऊन आला. कानडा ओ विठ्ठलू हे त्यांना प्रमाण सांगू नका, नाही ते याच्यावर पण हक्क दाखवतील ना, पंढरपूरचं बेळगाव करतील. विठ्ठला विठ्ठल. हा, कर्नाटकचा पाहुणा आहे आणि भगवंत महाराष्ट्राचा जावई, त्यामुळे आम्ही सांगू तसंच. बाकीच्या कुठल्याच राज्यात त्याच्या अंगाला हात लावता येत नाही. त्या तिरुपतीला फार चप्पी केली तरी 40 फुटावरच. इथं 2 दिवस बिना आंघोळीचा तरी म्हणतो विठोबाला मिठीच मारून आलो नवल. मला ते एक जण म्हणाला, प्रशांत महाराज पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना बिना कॉलरचा शर्ट घातला पाहिजे. म्हटलं ही कोणती फिलॉसॉफी आहे? तो मग कारण आपण दर्शन घेतो तेव्हा तिथं क्रेन असतात उचलून फेकायला, आणि उचलून फेकताना ते काय पकडतात? म्हटलं काय स्कॉलर आहे हा? तेच ठेवायचं नाही म्हणजे भानगडच नाही. महाराज 2-2 दिवस जातात, उभे राहतात, आंघोळ नाही, दात घासली नाही, तरी पण माझ्या विठोबाची आलावाला घ्यावी का? रुक्मिणी आई साहेबांनी सांगितलंय काय, माझ्या माहेरची माणसं येतील, ते सोहळ्या फिवळ्या तिकडे तुमच्या स्टेटमध्ये ठेवा, MH विठ्ठला विठ्ठला. हा हा ज्ञानोबाराय म्हणतात एवढ्या सोहळ्या बिवळ्यात राहणारा तो पांडुरंग परमात्मा, परंतु इथे तो असा आहे नवल. त्याला पाहिल्यानंतर काही परिणाम झाले ते सुद्धा नवल.
मनाने वाले समाधान झाले, मनाने वाले.
पुढे आपण भिंती बांधून अडवण्याचा प्रयत्न केला, नदी थांबली नाही, आणि जिथं नदी थांबली तिथं भिंतच नाही. तुका म्हणे गंगा सागर संगमी. सुविधांमध्ये मन निवत नाही. आणि जिथं भजन आहे, जिथं परमात्म्याची सेवा आहे, तिथं असं काही नसलं तरी कोणत्या वांछा उरत नाही. मी तुम्हाला सोपं विचारतो, ॲम्युनिटी, फॅसिलिटी, सुविधा महाबळेश्वरला जास्त का वारीत?
हा. वारीत वारीत मजा आहे. ते फक्त बोलतात, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. वारी वारी आहे. त्याला चला वारीत लय मजा आहे, घेऊन जातो. आळंदीहून पहिला मुक्काम पुणे. त्याला सांगितलं असतं 6 वाजता आरती असते, 10 वाजले, पाय गळ्यात आले. हा विचारतो अजून पुन्हा आलं नाही, अजून पुन्हा आलं नाही. तो असं विचारतो, असं वाटतं हा पुन्हा कधीच येणार नाही. त्याला दुसऱ्या दिवशी परत अख्खा दिवस आराम दशमी. आणि मग त्याला हळूहळू सूचना केली जाते. दिवे घाट चढलं का पंढरपूर आलं. सासवडच येत नाही, 2 हरिपाठ झाले तरी. झेंडेवाडी ते सासवड सगळे देव आठवतात. त्याला सांगितलं असतं लई मजा असते तिथे. 40च्या तंबूत 60 जण भरतात, हलो नाही. बरं सुखाची झोप, प्रत्येक तंबूत सगळे शास्त्रीय गायक, कोण खर्जात, कोण षडजात, कोण कोण कुठं कोण कुठं. त्या तंबूचं आणखी वैशिष्ट्यपूर्ण वर्णन करू का? शेवटचा माणूस झोपायच्या आत पहिला माणूस जिथं जागा होतो ना त्याला तंबू म्हणतात. प्लॅस्टिक कुठल्या कंपनीचं, कोणत्या GSMचं थिकनेसचं काय म्हणते, खडखड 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 काय प्रॉडक्ट दिलेलं राहतं त्याला. वारकऱ्यांना दान शूरदा ते फार स्टार गुटखा विठ्ठला. म्हणलं वारकऱ्यांनी घेतलं काय गुटख्याचे स्टार आहेत बुवा. बरं चालताना फार आनंद. जेवायला बसले रस्त्याच्या कडेलाच पंगत, त्या पंक्तीत संत चरण रज लागता पायाला फोड येतात. एवढं सगळं सोसतो वारकरी. पण पंढरपुरात गेल्यानंतर चंद्रभागामध्ये बुडी मारली, पांडुरंगाकडे पाहून हात जोडून काय विनवणी करतो माणूस, तेव्हा झाला थोडा त्रास, पण तू जो आनंद दिला तो शब्दात बांधता येत नाही. वारी चुको नेदी हरी. काय कमाल आहे ना. आणि महाबळेश्वरला जाणाऱ्यांचं जरा स्टेटस चेक करा, ते निघताना फार जोरात असतं. आरंभ शूर, way to Mahabaleshwar, feeling enjoy. हिंजवडीला 4 तास ट्रॅफिक, एंड जॉय. 6ला पोहोचणारा 10ला पोहोचतो आणि 2000ची रूम 5000त. काय आनंद. उशिरा उठून फिरायला जातो. फिरायला पॉईंट पण कोणता माहिती का? Suicide point. त्याला आर्थर सीट कोणी म्हणेच ना. बरं तिथे गेले, आता सगळा महाराष्ट्र तिथंच फिरायला, गाडीमध्येच ठेवायला लागते, चालत चालत 1-1.5 किलोमीटर. ती त्याला विचारते तो पॉईंट कुठं पॉईंट, म्हणजे अजून 1 किलोमीटर. तर मला नाही यायचं म्हणजे आता दोन्हीकडे गाडीन पॉईंट तेवढा, जॉईंट दुखायला लागले, पॉईंट येईना. बरं जेवायला हॉटेलात गेले ना, दुसऱ्या घासाला ती म्हणते याच्यापेक्षा मी चांगली चटणी भाकरी बनवली असती, म्हणजे ते फेल. शॉपिंगला गेली, 5000चा ड्रेस घेतला, तो आळंदीत 500लाच होता.
त्याला टुरिस्ट पॉइंट म्हणतात. इतका वैतागतो, इतका वैतागतो तो महाराज, तिकडून येताना नुसत्या प्रतिज्ञाच करत येतो, परत महाबळेश्वरला येणार नाही, आलो तर या हॉटेलात राहणार नाही, त्या हॉटेलात जेवणार नाही, इथपासून यांच्याबरोबर परत येणार नाही इथपर्यंत. विठाला. माणसं प्रयत्न करून पाहतात, पण मन निवाले हा अनुभव फक्त तिथं आहे. समाधान झाले, मी पूर्ण समाधानी झालो. ज्ञानोबाराय म्हणतात, का बरं? कृष्णरूपे बोधले मन माझे. वारकरी संप्रदायाचं दर्शनशास्त्र हे परिपूर्ण का आहे? कारण सगुण आणि निर्गुण दोन्ही दर्शनांची अनुभूती तिथं आहे. या अभंगाचं पहिलं चरण ही सगुण दर्शनानुभूती आहे. कृष्णरूप बिंब, कृष्ण स्वरूपाला मी पाहिलं, कृष्ण रूपाला पाहिलं, हे कृष्णाचं सगुण दर्शन आहे. आणि तोच परमात्मा सर्वत्र नटलेला आहे, हाही अनुभव मी घेतला. ही निर्गुणानुभूती अभंगाच्या शेवटच्या चरणात.
बाप रखुमा देवी वरो सावळा सर्व खाटी, बाप रखुमा देवी वरो सावळा सर्व खाटी, बाप रखुमा देवी वरो सावळा सर्व खाटी, बाप रखुमा देवी वरो सावळा सर्व खाटी. चित्त चैतन्य मिठी घालता येते, चित्त चैतन्य मिठी घालता मन निवारे समाधान झाले, मन निवारे समाधान झाले. चित्त चैतन्य मिठी घालता चित्त चैतन्य मिठी घालता मन निवारे समाधान झाले, मन निवारे समाधान. कृष्ण रूपी बोधले मन माझे, मन माझे, मन माझे, मन माझे, मन माझे, माझे, मन माझे, कृष्ण रूपी मना माझे, मना माझे.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.